नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. विशाळगड दंगलीतील आरोपींना अटक झालीच पाहिजे. राजेगावमधील गावबुटांना अटक झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच. गृहमंत्री होश में आओ, राज्य सरकार होश में आओ. बोल दलित का हल्ला बोल.
माहिती राहू द्या.
दलित का हल्ला बोल.
लवकर आपलं असणार ते काम संपवून पैसे घेऊन काहीतरी मुलाच्या शिक्षणासाठी धडपड करण्याचा प्रयत्न या आमच्या बहिणींनी केला. आम्हाला जमिनी नाहीत, आम्ही भूमिहीन आहोत. आमच्या महाराष्ट्रात जर शेतकरी मेला तर त्याची नोंद होती आणि त्याला एक पॅकेज मिळतं, पण शेत मजूर जर तडफडून मेला तर त्याला काहीच मिळत नाही, त्याची नोंद सुद्धा होत नाही. आमच्या राज्यामध्ये अनेक योजना शेतकऱ्यांसाठी काढल्या जातात. दुष्काळ पडला तर शेतकऱ्यांना पॅकेज मिळतं, पण शेतमजुरांना कोणतंच पॅकेज मिळत नाही. त्या शेतमजुराला सुरक्षा नाही, त्या शेतमजुराला कार्ड नाही, त्या शेतमजुराची नोंद नाही. बरं तर बरं, तिथं फक्त मारहाण झाली, त्यांच्यावर अत्याचार झाला असता, हत्याकांड झाला असतं, खैरलांजी सारखी घटना घडली असती तर आम्ही लढायचं कसं होतं? आज त्या आपलं गाव सोडून 10 किलोमीटर अंतरावर जाऊन त्या तांड्यावरती त्यांनी असणार त्या शेतीत काम करत असताना या बाबासाहेबांच्या रमाईच्या लेकीला त्या ठिकाणी दगडाने मारहाण करण्यात आली. त्यांच्यावर धाव धाव जाण्यात आलं. का रे बाबा, आम्हाला जमिनी नाहीत म्हणून तुमचा माज आहे का? आमच्याकडे जमिनी नाहीत म्हणून तुमचा माज आहे का? तुम्ही जमीनदार झालात याचा तुम्हाला माज आहे का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पॅंथर सेनेचा.
आज आमच्या बसलेल्या आया बहिणीला त्या शेतात मारहाण केली. मजुरीचा पैसे मागणं गुन्हा होता का? पण मस्ती सगळं घर त्या असणारा दगड दोंडे घेऊन त्या आया बहिणीवर तुटून पडलं. एवढा गंभीर गुन्हा झालेला असताना, व्हिडिओ क्लिप झालेली असताना काही तासात आरोपी अटक व्हायला पाहिजे होते, पण 8 दिवस झाला आणखी कळतंय एक आरोपी फरारच आहे. कुणी फरार केलाय? अरे पॅन्थर चळवळ चालवतोय, या तहसील समोरून इशारा देतोय, तुमच्याकडून आरोपी अटक होतोय का नाही ते सांगा, नाही तर पॅन्थर दणका काय असतो ते दिल्याशिवाय राहणार नाही.
ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वाघाचा.
सेनेच्या वाघाचा.
आम्ही कायद्याचं राज्य म्हणतो, पण कायदा सुव्यवस्था कुठे आहे? आणि किती मुर्दे आणि किती अत्याचार सहन करायचे? 4 दिवसापूर्वी येवल्यामध्ये मी मोर्चा काढून आलोय. 3.5 तास अर्ध नग्न करून दलित तरुणाला मारहाण केली. त्या याला मोर्चा काढला परवा दिवशी सांगोल्याला कार्यकर्ता 26 वार करून त्या ठिकाणी मारला. लातूरला आंदोलन केलंय, सूर्यवंशी नावाचा कार्यकर्ता रात्री मोटरसायकलवर जात असताना मारून टाकला. अमरावतीमध्ये 4 जणांनी 16 वर्षीय दलित मुलीवरती सामूहिक बलात्कार केला, तिच्या डोळ्यात वाळू टाकून तिच्यावर अत्याचार केला. या राजेगावमध्ये आमच्या आया बहिणींना दिवसा दौडा मारहाण करण्यात आली, त्यांच्या गळ्यातलं त्या ठिकाणी हिसकवण्यात आलं, अनेक अत्याचार त्यांच्यावर केले. सातारा घ्या, सोलापूर घ्या, सांगली घ्या, येवला घ्या, लातूर घ्या, अमरावती घ्या, नागपूर घ्या, बीड घ्या, समग्र महाराष्ट्रभर दलित अत्याचारांनी थैमान घातलेलं आहे. आणि म्हणून आम्ही या महाराष्ट्रात सुरक्षित नाही. या तहसीलदारांना मी आवाहन करतोय, या जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन करतोय, या सामाजिक न्याय विभागाला आवाहन करतोय. किती दुर्दैव आहे, अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल होऊन 8 दिवस झाले तरी सुद्धा समाज कल्याण आयुक्त त्या ठिकाणी पीडित कुटुंबाला येऊन भेटला नाही. आज 10 दिवस झालं त्यांच्या हाताला मजुरी नाही, ते उपाशी घरी बसलेत. अॅट्रॉसिटी मध्ये तरतूद आहे की त्यांना तात्काळ अन्नधान्य मिळालं पाहिजे, पण ते पण देण्यात आलेलं नाही. लोकांनी आम्हाला मारायचं आणि न्याय मागायला गेलं की न्याय सुद्धा द्यायचा नाही, अशी गंभीर स्थिती या महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. याच माजलगावला कोलाटी समाजाच्या मुलीवरती 14 वर्षीय मुलीवरती बलात्कार झाला. या माजलगावच्या लॉजिंग मध्ये ही घटना घडते. हे बेकायदेशीर लॉजिंग कुणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत? का त्यांचे आधार कार्ड चेक केले नाही? त्या समोरच्या हरामखोराला माहित होतं की ही गरीब आहे, गरीब जातीची आहे, तिला हिणून तिच्यावरती असणारा अत्याचार केला. आणि हे घडतं माजलगाव मध्ये, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून काही मागण्या घेऊन या ठिकाणी आम्ही आलो की राजेगावच्या प्रकरणामध्ये आरोपीवरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि या राज्यामध्ये भूमिहीनांना जमीन देण्याचा कायदा आहे, दादासाहेब सबलीकरण योजना आहे, त्या माध्यमातून जे जे भूमिहीन आहेत त्यांना 4 एकर जमीन मिळते. मिळाली का कुणाला? भूमिहीन किती आहेत? हात वर करा. भूमिहीन निकालीच काढलेलं नाहीत फायली, नावाला योजना. आम्हाला जर जमिनी मिळाल्या असत्या तर आम्ही या भाडखाऊच्या शेतात कशाला गेलो असतो?
आमच्या जमिनी लुटल्या, वतनच्या जमिनी लुटल्या. निजामकालीन पुरावे तुम्ही आरक्षणासाठी मागताय, पण निजामकालीन आमच्या वतनाच्या जमिनी कुणी हिसकावल्याचं उत्तर कोण देणार? कोण देणार? आमच्या जमिनी हिसकावल्या, आम्हाला जमीन देत नाही. दादासाहेब सबलीकरणाची योजना लागू होत नाही आणि म्हणून ही योजना या ठिकाणी लागू झाली पाहिजे आणि सर्वात आधी या पीडित परिवाराला 4-4 एकर जमीन देण्यात आली पाहिजे, ही सुद्धा भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. त्यांना पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे, त्यांना मजुरी मिळाली पाहिजे, त्यांच्या मजुरीची व्यवस्था सरकारने केली पाहिजे. प्रायव्हेट शेतामध्ये जाऊन अशा प्रकारे आम्हाला मार खावा लागतोय. हाताला काम देण्याचं, रोजगार हमी योजनेची योजना कुठं गेली, त्याचं सुद्धा उत्तर या सरकारने आम्हाला दिलं पाहिजे. आमच्या हाताला काम देण्याची जबाबदारी या व्यवस्थेची. आणि म्हणून आज या मागण्यांसाठी आलो तर आरोपी अटक करावेत ही मागणी करतोय, त्यांना जमीन मिळावी ही मागणी करतोय, त्यांना सामाजिक न्यायाचा मोबदला मिळावा ही मागणी करतोय. त्या कोल्हाटी समाजाच्या मुलीच्या त्या आरोपींना पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल आहे, फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून त्या नराधमावरती 2.5 महिन्यात शिक्षा झाली पाहिजे ही मागणी करतो. आणि बेकायदेशीर सुरू असलेले सगळे लॉजिंग बंद झाले पाहिजेत ही सुद्धा या माध्यमातून मागणी करतोय. विशालगडला जे काही गरीब मुस्लिम बांधवांवरती हल्ला झाला, ज्यांचा त्या अतिक्रमणाशी काही संबंध नाही, कुणाचं तरी राजकीय नेतृत्व उभा करण्यासाठी, निवडणुकीच्या तोंडावरती दंगली घडवण्यासाठी त्या गरीब मुस्लिमांना टार्गेट केलं, त्या सगळ्या दंगलखोरांवरती UAPA act अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि यांचा मास्टर माइंड सुद्धा अटक झाला पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलो. संख्येने जरी आपण कमी असलो घाबरू नका, पॅन्थरची ताकद तुमच्या सोबत आहे. तुम्हाला कोणी धमक्या देत असेल, तुम्हाला कोणी केस माग घेण्यासाठी दबाव आणत असेल, या फाकड्याचा मोबाईल नंबर चालू आहे, याला असणारा दणका दिल्याशिवाय राहणार नाही. खचून जायचं नाही, मागं हटायचं नाही. या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे आणि हे संविधानच आपला बाप आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि न्यायाची लढाई तीव्र केली पाहिजे असं आवाहन करतो. आपल्या सर्व इथं पीडित आलेल्या आहेत, उभारा पीडित महिला कोण आहे?
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे
या आमच्या आया बहिणींना तिथं मारहाण झाली, यांना चक्कर येऊन त्या ठिकाणी एवढं मारलं की तिथं बसावं लागलं, त्यांच्या जीवाला काही झालं असतं. एवढा गंभीर गुन्हा आहे आणि यात अटक होत नाही. आम्हाला या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आव्हान करायचंय की कुणाचाही दबावाला बळी न पडता या तालुक्यातला अन्याय अत्याचार थांबला पाहिजे आणि गृहमंत्री फडणवीसनी दखल घेऊन महाराष्ट्र हा दलित अत्याचारग्रस्त घोषित करून या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे, अशी सुद्धा या माध्यमातून मागणी आहे. या सर्व आंदोलनाला आलेल्या सर्व पदाधिकारी, महाराष्ट्रातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी जय भीम करतो आणि हा लढा थांबलेला नाही, न्याय नाही मिळाला तर पुढची लढाई सुद्धा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो. जय भीम.